कृष्ण हरी. चालू असलेली श्रीमद भागवत कथा, उंबरखेड तालुका, यवतमाळ जिल्हा येथे सिंदगी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि फार सुंदर गावातलं नियोजन आहे. गावातले लोक फार भाविक आहेत. इथे नदी किनारी जवळच एक नदी वाहते, तुम्हाला दाखवणार आहे नदी पण. आता सध्या आम्ही भोलेनाथाच्या मंदिरात आलोय. फार सुंदर कथेचे नियोजन चालू आहे. गावातले लोक फार आनंद घेतात. निसर्गरम्य ठिकाण आहे. खूप भाविक लोक आहेत. छान वाटतं. आणि इथे आमच्या कथेला साथ संगत करणारे हरिभक्त पारायण श्री दगडू महाराज चौधरी हे तबल्याला साथ करणारे आहेत, करत आहेत. आणि स्वतः तू तू घे ना. स्वतः इथे आमचे सिंतवादक हरिभक्त पारायण आकाश महाराज चव्हाण हे पण आहेत. आणि आमचा एक गावातला वारकरी परमेश्वर हा पण फार सेवा करतो महाराज लोकांची. आणि गावातले पुजारी पण आहेत. आणि आमच्या आई साहेब यांच्याकडे आमचा मुक्काम आहे. फार सेवा करतात आई, फार प्रेमळ आहेत. सगळ्याच्या चरणी दंडवत करते. सगळ्यांना रामकृष्ण हरी करते. आणि ज्यांना शक्य झाले ते कथा श्रवण करण्यासाठी या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.